शिवाजी महाराजांचा पुतळा संदर्भात बरेच विधान आलेले आहेत परंतु धातूचा पुतळा हा कितीही कमजोर असला तरीही तो पडू शकत नाही जुन्या काळामध्ये बाबासाहेब असतील महात्मा फुले असतील यांचे पुतळे गावागावामध्ये बसविण्यात आले आणि तेही नुसते चबुत्रेत बसवून येतात पण ते पुतळे कधी पडल्याची बातम्या कधी आल्याच नाहीत फोडण्याच्या बातम्या निश्चितपणे आल्या विटमना झाल्याच्या बातम्या निश्चितपणे आल्या विद्रूप करण्याच्या भाषणा निश्चितपणे आल्या परंतु तिथे पडले आणि फुटले अशा कधीच बातम्या आलेल्या नाहीत या सगळ्या अनुभवावरनं मला आता संशय येतोय की हा पुतळा पडला की पाडला महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती कधी या बाजूला कधी त्या बाजूला अशी जी होती त्याच्यावरनं पूर्णपणे लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी ही घटना तर घडली नाही आणि म्हणून शंका येते की हा पडला की पाडला याची चौकशी झाली नेमकं याच्या कोण का आहे काय तुम्ही संशय व्यक्त केलेला आहे कोण कुन असू शकतं कोणाला याचा राजकीय फायदा होणार पोलिसांनी शोधाव हो। <coughs> पोलिसांनी शोधावं हो। कोणाला फायदा होणार आहे तो आणि कोणी पाडला तो पहिल्यांदा शोधा कारण की याच्यामध्ये लोकांच्या पूर्णपणे भावना दुखवल्या गेलेल्या आहेत शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं असणारं एक आदराचं स्थान आहे आणि मावळ्यांचं राज्य प्रस्थापित करणारं व्यक्तिमत्व आहे तर पीडब्ल्यू डीने यापूर्वीसुद्धा कल्पना दिली होती की त्याचे जे नडकोळ आहेत ते चरलेले आहेत ढिले झालेले आहेत तरी त्यांनी त्यावर पाहिजे ती उपाययोजना केली नाही त्यावर सरकार दोषी नाही म्हणत प्रशासन दोषी नाही म्हटत मी मगाशी आपल्याला म्हटलं की गावागावामध्ये महात्मा फुले असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा शाहू महाराज असतील यांचे नुसते दगडावर बसलेले पुतळे आणि त्याचं उद्घाटन आम्ही केलेलं आहे ते कधीच पडले नाहीत तेव्हा हे धातूचा पुतळा की ज्याच्यामध्ये जमिनीमध्ये रोवलेला असतो म्हणून असा जर विचारतो तो पडला की पाडला पोलिसांनी शोधतील शोधतील तुमचा आरोप किंवा तुमचा कोणाकडे आहे ते माझा रूप कोणाकडेच नाहीये पोलिसांनी शोधावं की तो पाडला की पडला सर मुख्यमंत्र्यांनी या संपूर्ण पुतळ्या घटाशय झाल्यानंतर जाहीर माफी मागली शंभर वेळा माफी मागणार त्यावर अजित पवारांनी सुद्धा माफी मागितली देवेंद्र फडणवीसांना अशा प्रकारची माफी किंवा मागितलेली नाही आहे कारण सरकारमध्ये तीन दोन मुख्यमंत्री एक मुख्यमंत्री आहेत काय वाटतं तुम्हाला देवेंद्र फडणवीस माफी का मागत नाहीत जनतेची याचा खुलासा तेच करू शकतात तेव्हा त्यांनी तो खुलासा करावा अशी त्यांना माझी नम्र विनंती सर नेमकं विरोधक याला धरून राजकारण करता आहे नेमकं दोषी कोण आहे कोण असेल भविष्यात ह्या गोष्टी होतील पण अशा घटना होऊ नये यासाठी सरकारनं काय प्रिकॉशन घेतले पाहिजे जे म्हणून म्हटले अशा घटना घडलेल्याच नाही आहेत म्हणून मी ते उदाहरण दिलं की ग्रामीण भागामध्ये नुसते दगडाचं असतं स्थर लावायचा त्याला नुसतं थोडंसं खाली सिमेंट लावायचं आणि त्याच्यावरती महात्मा फुले बसवायचे त्याच्यावरती बाबासाहेब बसवायचे त्याच्यावरती असणारं शाहू महाराज बसवायचे पण हे पुतळे कधी पडलेत अशी कधी बातमी आलेली नाही म्हणून मी अशी म्हटलं त्यांची विटामणा झाली का झाली त्यांचं विद्रुपीकरण झालं का झालं ते फोडले का ते फोडले पण पडलेत अशी कधीच बातमी आलेली नाही आणि म्हणून शंका येते की हे पडला की पाडला यावरून शिवसेना आणि नितेश राणे हे समोर आलेले आहेत आणि त्यांची नितेश राणेची जी भाषा आहे ती भाषा सुद्धा बस बदललेली आहे पोलिसांमोर अरे रवीची भाषा होत आहे नेमकं याकडे कसं पाहता सरकारने बघावं लोकांनी दानी लोकांनी बघावं राजकीय पक्षांनी त्याच्यावरती हो कॉमेंट करू नये लोकांनी त्याच्या बा त्याची बाश, भाषा भाषा लक्षात घेऊ हो। लोक त्या पक्षाला जागा दाखवतील अजून महत्त्वाचा प्रश्न राजकीय आहे की अजित पवारला अजित पवारच्या पार्टीला पुन्हा महायुतीतूनच टार्गेट केल्या जाते अशी काही वक्तव्य मागील काही दिवसामध्ये समोर आले आणि आरोग्यमंत्री सावंत यांनी तानाजी सावंत यांनी जे वक्तव्य केले त्याकडे काय नेमकं काय गडबड चालू आहे मला माहीत नाही मला अजिबात माहीत नाही त्याच्यामध्ये राहतील की न राहतील हा त्यांचा निर्णय तो अजित पवारांनी घेतला कि मग पुढचं राजकारण चालू होतं राज्यात तिसऱ्या आघाडी स्थापन होत आहे तुमचं कोणाशी पूर्ण झालं आहे आम्ही आता आम्ही जे आहोत ते एक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ओबीसीच्या संघटनांबरोबर बैठका आमच्या झाल्या आणि आम्ही जिल्हा जिल्ह्याला इलेक्शन समित्या ह्या स्थापन केलेल्या आहेत आघाड्या ह्या स्थापन केलेल्या आहेत आणि ओबीसीच्या जेवढ्या सामाजिक करा, करा